DNA news Nashik, शोध सत्याचा.
घरात, दारात, देवघरात, स्वयंपाकघरात सगळीकडे सांडपाणीच सांडपाणी शिरल्यानं नागरिकांचा जीव मेटाकुटीला आलाय. कुठे झोपावं, कुठे अन्न शिजवावं, कुठे बसावं अशी एकूणच परिस्थिती ओढावल्यानं नाशिकच्या सिडकोतील गजानन महाराज चौक येथील रहिवाशांची मनस्थिती संतापजनक झाली आहे. ड्रेनेज लाईन तुंबल्यानं मैला पाणी थेट गल्लीबोळातून घरात शिरत असल्याची तक्रार रहिवाशांनी केली आहे. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून हा त्रास होत असल्याचं नागरिक सांगतायत. यासाठी नगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करून देखील आमच्या समस्येकडे दुर्लक्ष केलं जात असल्याची संतापजनक प्रतिक्रिया नागरिक देत आहेत.
नमस्कार. आमच्या इथं ड्रेनेजच्या पाईपलाईनमधनं पाणी वारंवार गळती चालू आहे. त्यांना नगरपालिकेला कंप्लेंट करून, ऑनलाईन कंप्लेंट करून, लेखी तक्रार देऊनसुद्धा अजून एकही अधिकारी इथं आले नाही, काही नाही. आणि त्यांना फोन लावला तर आरेगारीचे उत्तर देत आहे. यांचा लवकरात लवकर पाण्याचा निचरा करावा, नाही तर ती पाईपलाईन खराब झाली असेल तर ती बदलून देण्यात यावी. जर ते करण्यात नाही आलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी स्टाईलने आंदोलन करेल.
दुर्गंधीयुक्त पाणी शिरल्यानं डास मच्छरांचा उच्छाद वाढला असून लहान मोठ्या आया किडे घरात येत असतात. यामुळे लहान मुलं आणि वयोवृद्ध नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम होतोय. अशा परिस्थितीत मुलांना शाळेतही पाठवू शकत नाही. तक्रार करण्यासाठी मनपाचे उंबरठे चढून आता आमचे पाय झिजले. प्रत्येक जण येऊन फक्त पाहणी करून जात असल्याचं हे नागरिक सांगतायत. दरम्यान यावर तात्काळ कारवाई न झाल्यास राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष करण बाळासाहेब आरोटे यांच्याकडून आंदोलन करण्याचा इशारा आता देण्यात आलाय. यामुळे आता महापालिका प्रशासन सिडकोवासियांच्या तक्रारींकडे लक्ष देणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.